तर काहीच गरज नाही मंडळी तांदळाचं पीठ दळून आणायची किंवा त्यांना 4-5 दिवस भिजत घालायची. अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या चकल्या आणि सांडगे बनवणार आहोत, तांदळापासूनच बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे, 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाणात बनवू शकतात. आता फक्त याला धुवून घ्यायचे आहे, 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 4 ते 5 पाण्याने मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि रात्रभरासाठी आपल्याला फक्त भिजत ठेवायचं आहे. तर मी काय केलं, सकाळी उठून हे तांदूळ न वाटून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. ही प्रोसेस ना खूप सोपी पडते आणि गिरणीमधनं पीठ दळून आणा, त्यांना 3-4 दिवस भिजत घाला, त्यांना पंख्याखाली घाला. तर ही प्रोसेस करण्यापेक्षा ना तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. इडलीसारखीच प्रोसेस आहे, इडलीसारखेच आपल्याला हे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण इडलीसाठी तांदूळ भिजत घालतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस फॉलो करायची आहे. आता मी सर्वच तांदूळ वाटून घेणार आहे. या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचे आणि जे पूर्ण बॅटर आहे ते बनवून घ्यायचं. तर बघू शकता हे पीठ रेडी झालेलं आहे. आता आपण गरम पाणी ठेवणार आहोत गॅसवरती आणि याला परत भिजत घालायची गरज नाही, लगेच हाटण्यासाठी हे पीठ आपलं तयार आहे. तुम्हाला जर याची थिकनेस बघायची असली तर तुम्ही चमच्यावरती उलटा चमचा करायचा आणि याची थिकनेस बघून घ्यायची अशी. आता हे 1 पातेलं पीठ आहे, तर याकरता आपल्याला पाणी 2 पातेलं वापरणार आहोत. तर या ठिकाणी 2 पातेलं मी पाणी घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच आपण पापडखार घालणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा चम्मच पापडखार घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. पाणी गरम असतं ना त्यावेळेस आपल्याला हे पीठ हाटून घ्यायचं आहे. पूर्ण बॅटर घालून घेतलं मी, म्हणजे पीठ पूर्ण घालून घेतलं आणि या पद्धतीने हाटून घेतलं. एखाद्या चमच्याने किंवा तुमच्याकडे हाटणी असेल त्याने हाटून घ्यायचं. 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून या पद्धतीने याला होऊ द्यायचं आहे, म्हणजे शिजू द्यायचं आहे. अजून झालेला नाही, अजून 2 वेळेस मी यावरती झाकण ठेवून घेतलं आणि 10 ते 15 मिनटं काचेसारखं जोपर्यंत पीठ होत नाही ना तोपर्यंत हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छानपैकी हे पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे. आता आपण चकल्या बनवण्याला सुरुवात करूया. तर इथं मी चकल्यांचा सोरा घेतलेला आहे. यामध्येच मी घरातच बनवून घेणार आहे. सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे.
याच्या कुरडया पण होतात, कुरडया पण छान होतात. आणि एक प्लेट घेतलेली आहे मी, ट्रे आहे, यामध्येच मी ह्या चकल्या बनवून घेणार आहे. तर उन्हात जायची काहीच गरज नाही. अगदी घरामध्ये एका प्लेटवर किंवा ताटांवरती तुम्ही अशा चकल्या बनवून घेऊ शकतात. बनवून घ्यायच्या आणि तुम्ही पंख्यामध्ये वाळत घालायच्या किंवा तुमच्याकडे बाहेर गॅलरी असेल तेथं ऊन येत असेल तर तुम्ही तिथं पण हे वाळत घालू शकतात. पण पंख्याखाली सुकून जातात आणि नंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या चकल्या वाळत घालून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्याला वर्षभर कामात पण येतात आणि वर्षभर टिकतात पण. तर संपूर्ण चकल्या मी याच पद्धतीने बनवून घेतल्या. हवं तर तुम्ही यामध्ये ना कलर घालून पण अशा पद्धतीने चकल्या बनवू शकतात. ही खूप सोपी पद्धत आहे. इडलीसारखं पीठ तयार करून घ्यायचं आणि चकल्या बनवून घ्यायच्या. त्यानंतर मी सांडगे बनवून घेतले. तर थोडं पीठ घेऊन घेतलं आणि यामध्ये फूड कलर घातलेला आहे, ऑरेंज कलर वापरलेला आहे आणि याचे मी सांडगे बनवून घेणार आहे. तर हे ना अगदी खूप छान असे फुलतात. जेव्हा आपण तेलामध्ये हे सांडगे टाकतो ना, अगदी मार्केटमध्ये जसे पॉपकॉर्न वगैरे मिळतात ना, त्याच पद्धतीने हे सांडगेसुद्धा आपले तयार होतात. हे पण मी अशा पद्धतीने ट्रेमध्ये बनवून घेतले आणि उन्हात 2 दिवस वाळत घालून घेतले. असे मसाला घालून पण बनवू शकतात. आमच्या इथं जागा नसल्यावर मी खाली खुर्च्यांवरती ठेवून घेतले आणि उन्हात वाळत घालून घेतले. तर कडकडीत 2 दिवस सुकल्यानंतर अगदी छानपैकी आपले ह्या चकल्या आणि सांडगे तयार झालेले आहेत. आता तळून बघूयात. तर तळल्यानंतर इतकी छान चकल्या फुलतात ना, अगदी दुप्पट तिप्पट ह्या चकल्या फुलतात, बघू शकता तुम्ही. तर आपल्या ह्या चकल्या खूप छान झालेल्या आहेत. जेव्हा खिचडी बनवतो किंवा रसालासुद्धा आंब्याचा रस असला आणि त्यासोबतसुद्धा खूप छान लागतात. सांडगे बघूयात, अगदी पॉपकॉर्नसारखे फुलतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर बघू शकता चकली किती दुप्पट फुगलेली आहे आणि सांडगेसुद्धा आपले किती छानपैकी फुलतात. तुम्ही नक्की ट्राय करा, ही प्रोसेस खूप छान आहे बरं का. आणि तोडून पण बघू शकता, अगदी क्रिस्पी तयार होतात हे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Yogita's Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.